नमस्कार घडीची सर्वात मोठी बातमी ठाकरे गटाचे नेते आणि खासदार संजय राऊत शंभर टक्के तुरुंगात जाणार असून राऊतांवरती मोठी कारवाई होणार असल्याचा दावा भाजपचे नेते आणि आमदार नितेश राणे यांनी केला आहे त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे नेमकं यावेळी राणे काय बोललेत पाहूया उद्धव ठाकरे ह्या सगळ्यांची राजकीय बळी देण्यासाठी तयार आहेत सगळ्यांना सगळे नसले तरी चालतील पण पाटणकर टिकले पाहिजेत हे उद्धव ठाकरेचं उद्दिष्ट आहे ती ह्यांची दुखती रग आहे ते लक्षात घ्या आज खिचडी चोरीमध्ये थेट संजय राऊतांच्या अकाउंट अकाउंटमध्ये पैसे गेले आहेत भावाच्या मध्ये पैसे राजाराम राऊतच्या दुसऱ्या मुलाच्या अकाउंटमध्ये पैसे गेलेले आहेत राजाराम राऊतच्या नातीच्या मध्ये पैसे गेलेले आहेत सुजित पाटकरच्या नंतर संजय राजाराम राऊतच्या कुटुंबाची लोक आता ह्या तुम्हाला पंधरा वीस दिवसामध्ये जेलमध्ये दिसणार आहेत मग मुलगी असू शकते किंवा भाऊ असू शकतो त्याच्यामध्ये म्हणजे हा किती तडफडून दे किती ह्याला शाप देऊन दे किती ह्याची नसबंदी होऊन दे संजय राऊतच्या घरातले लोक तुम्हाला येणाऱ्या काही आठवड्यामध्ये जेलमध्ये दिसणार आहेत त्याला आवडो का नाही आवडो खिचडी खाल्ली ना गरीबांची खिचडी खाल्ली मोठा सकाळी सांगत होता कोविडच्या काळामध्ये कोण कॉन्ट्रॅक्ट घ्यायला तयार नव्हतं म्हणून आम्ही खिचडी अरे बाबा कॉन्ट्रॅक्ट घेण्यासाठी मग बचत गट वापरायचे होते महिला बचत गट महाराष्ट्रात असं आहेत महिला बचत गट आहेत ज्यांनी खिचडी बनवून त्या कामगारांना दिले असते त्या बचत गटात पण आर्थिक सक्षम झाले असते त्यासाठी तुझ्या मुलीला आणण्यासाठी तयार गरज नव्हती तुझ्या भावाच्या नावाने खिचडी खायची गरज नव्हती आणि पंतप्रधानांनी मणिपूरला जावं म्यानमारला जावं अरे पंतप्रधानांनी जिथे जावं पंतप्रधान जातील तुझ्या डोंगणात खरंच ताकद असेल तू खरंच राजाराम राऊतचा मुलगा असेल ना तर जाऊन मध्ये जाऊन एक छा छोटीशी महाआरती तरी कर बावीस तारखेच्या नावाने तुला काय तुझी अवस्था करून तुझ्या तुला कायम स्वरूपी वनवासात पाठवतील ना हे तिकडचे लोक बघ जरा म्हणून पंतप्रधान टीका करण्याची तुझ्यासारख्या खिचडी चोरची लायकी नाही जी गरीबांची खिचडी खातो आमचे पंतप्रधान आज सोलापूरमध्ये गरीबांना घर देण्यासाठी सोलापूरला आलेले आहेत तुझ्यासारखी गरीबांची खिचडी चोरी करण्यासाठी नाही तर मित्रांनो याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेलकॉन नक्की दाबा